तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचा राहणार पुन्हा क्लेम. दोन हजार एकोणीस साली ठरले होते पुढच्या वेळेस तुम्ही खासदार व्हा, मी माघार घेतो, कार्यकर्त्यांची माहिती. एक लाखाच्या पुढे मताधिक कधी देणाऱ्या माळशिरस मतदारसंघातील धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचा भाजपाने करावा गंभीररित्या विचार. भाजपाने विचार न केल्यास दुसरा रस्ता धरण्याची धैर्यशील भैयांनी करावी तयारी, मतदारसंघातील कार्यकर्त्यांची भावनिक मागणी. दोन हजार चोवीस नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लाटेतही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले व सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांनी चांगल्या मताधिक्याने माढा लोकसभा मतदारसंघातून विजेचे खेचून आणली होती व या मतदारसंघावर पुन्हा एकदा प्राबल्य निर्माण केले होते. पण केंद्र सरकारमध्ये आपल्या विचारे सरकार नसल्यामुळे व महाराष्ट्र भाजपा व शिवसेना यांचे सरकार आल्यामुळे मतदारसंघातील कोणते काम प्रलंबित राहत असल्यामुळे व मोदी लाटे जेमतेम महाराष्ट्र राज्यामध्ये पाच ते सहा खासदार आघाडीचे निवडून आले असल्यामुळे माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांनी दोन हजार एकोणीस साली व त्यांचे पुत्र विद्यमान आमदार रणजितदादा मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये जाण्याचा मार्ग स्वीकारला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना तत्कालीन उपमुख्यमंत्री राहिलेले अजित पवार यांच्याशी मोहिते पाटीलांचे कधीही जिल्ह्यातील राजकारणामध्ये सूर जुळले नाहीत. याचा फटका वारंवारपणे अनेक निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बसला. त्यामुळे ज्येष्ठ नेते असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांनी दोन हजार एकोणीसला अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेत राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपामध्ये प्रवेश केला. पण पक्ष नेतृत्वाने व केंद्रातील भाजपा सरकारने व त्यांच्या शिष्टमंडळाने एकोणीस साली फलटणचे असणारे व काँग्रेसमधून भाजपामध्ये प्रवेश घेतलेले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देऊन माढा लोकसभा मतदारसंघातून त्यांना खासदार केले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची व अत्यंत कष्टाने सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत जाऊन निंबाळकर यांना निवडून देण्यामध्ये अकलूजच्या मोहिते पाटील यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. यामध्ये स्वतः विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या सुपुत्राचा उमेदवारीचा त्याग करून निंबाळकर यांना मोठ्या मताधिक्याने माळशिरस तालुक्यातील मतदान करून व निवडून देऊन भारतीय जनता पार्टीला मदत केली. पण निवडणूक झाल्यानंतर एक ते दोन वर्षाच्या कालावधीनंतरच रणजितसिंह मोहिते पाटील व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये सुप्त संघर्ष सुरू झाला. एका पक्षातील एक खासदार व आमदार असतानाही हा संघर्ष जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळींना आश्चर्यचकित करणारा होता. यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व मोहिते पाटील यांच्यात विस्तवही जात नव्हता अशी परिस्थिती असताना दोन हजार तेवीस संपता संपता मोहिते पाटील घराण्यातील असणारे एक युवा नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे आज संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे असे युवा नेते माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांनी काही माध्यम प्रतिनिधींना मुलाखत देऊन मी माढा लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक असल्याचे जाहीर केल्यामुळे विद्यमान खासदार निंबाळकर हे चांगले चार्ज झाले व त्यांनी तात्काळ पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहाजी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन मतदारसंघात चाललेल्या घडामोडींबाबत चर्चा केली. पण वरिष्ठ पातळीवरून कोणताही निर्णय न झाल्यामुळे व मागील पंधरा दिवसांमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा केल्यामुळे पुन्हा एकदा या चर्चा उफाळून आलेल्या आहेत. पण बावनकुळे यांनी कोणतीही स्पष्ट माहिती पत्रकारांना न दिल्यामुळे माळशिरस व संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील मोहिते पाटील समर्थक पुन्हा एकदा संभ्रमावस्थेत आहेत. पण या पाच वर्षाखालील चाललेल्या एकंदर घडामोडीमुळे अकलूजच्या धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचाच आता माढा लोकसभा मतदारसंघावर क्लेम असल्याचे मतदारसंघातील मतदारांकडून बोलले जात आहे. यामुळे वरिष्ठ पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा गांभीर्याने विचार करून माढा लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचा गांभीर्याने विचार करावा अशी मागणी त्यांच्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांमधून होत आहे. भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा निंबाळकर यांना रिपीट केले तर निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातील सोलापूर जिल्ह्यातील मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा फटका बसण्याची शक्यता आहे असा अहवाल काय खासगी मतदार निरीक्षण करणाऱ्या संस्थांनी केला असून हा दावा त्यांनी भाजपाच्या वरिष्ठ पातळीवरील नेते मंडळींपर्यंत पोच केल्याचेही खात्रीलायक वृत्त आहे. त्याचबरोबर मोहिते पाटील यांचा जर सूर निंबाळकर यांच्याबरोबर जर जुळला नाही तर भाजपला या मतदारसंघात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंढरपूर तालुका माळशिरस मतदारसंघ माढा करमाळा सांगोला या सर्वच मतदारसंघातील मोहिते पाटील समर्थक व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीला आपण पुन्हा एकदा उमेदवारीबाबत विचार करावा अशी मागणी केल्याचे बोलले जात आहे. धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या रूपाने जर नवतरुण युवा चेहरा जर दिल्ली येथील लोकसभेत पोहोचला तर सोलापूर जिल्ह्यातील व संपूर्ण मतदारसंघातील अनेक प्रश्न प्रामुख्याने मार्गी लागण्याची शक्यता असून यामध्ये सर्वात मोठा रखडलेला प्रश्न म्हणजे पंढरपूर ते फलटण रेल्वे मार्गाचा असून त्याचबरोबर पंढरपूर येथे होणारा बहुचर्चित बहुप्रतीक्षित कॉरिडॉर हा रद्द करण्याच्या दृष्टिकोनातही मोहिते पाटील मदत करतील व पंढरपूरचे माजी आमदार माननीय स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक मालक यांचे पुतणे आमदार प्रशांत परिचारक यांचीही मोठ्या प्रमाणात मदत होऊ शकते. भारतीय जनता पार्टीचा नियम जर बघितला तर एका माणसाला एकदाच उमेदवारी एकदाच दिली जाते. पुन्हा खासदार निंबाळकर कशासाठी असाही प्रश्न सर्व मतदारसंघातील मतदारांकडून व सर्वसामान्य शेतकरी वर्गातून आज प्रामुख्याने विचारला जात आहे.
माढा लोकसभा मतदारसंघासाठी पंढरपूर तालुक्यातील जवळजवळ पन्नास ते साठ गावांचा समावेश असून या गावांमध्ये मोहिते पाटील समर्थकांनी आतापासूनच सोशल मीडियाद्वारे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या खासदारकीचे बॅनर पोस्ट करण्यास सुरुवात केली असून यामुळे संपूर्ण सोलापूर व सातारा जिल्ह्यातील मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा सोशल मीडियाद्वारे मोहिते पाटील व खासदार निंबाळकर यांच्यात पोस्टर वॉर सुरू झाले आहे. यामुळे मोहिते पाटील यांना या गावांबरोबरच सांगोला विधानसभा मतदारसंघात प्रामुख्याने आपले लक्ष केंद्रित करावे लागणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघात सर्वात जास्त मतदार सोलापूर जिल्ह्यातील मतदारसंघातील असून यामुळे पुन्हा एकदा धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचे नाव उमेदवारीसाठी आघाडीवर असल्याचे चित्र निर्माण झाले आहे.